हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे म्हैसूर पाकाची रेसिपी. चला आपण साहित्य बघूया. म्हैसूर पाकासाठी आज आपण घेतलेलं आहे एक वाटी बेसन, एक वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेलं आहे की मी वाटीच्या साह्यानेच मेजरमेंट घेतलेलं आहे. आणि म्हैसूर पाक बनवण्यासाठी आपण पाक करणार आहे. पाकासाठी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तरी आपण आत्ता पातेल्यामध्ये तूप गरम करणार आहोत. एक वाटी घेतलेलं आहे ते. त्याच्यामध्ये तुपामध्ये परत नंतर थोडंसं त्याच वाटीच्या साह्याने अर्धी वाटी आपण तेल घेतलेलं आहे. तर तूप आणि तेल एकत्र गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून गरमच ठेवायचं आहे आपल्याला तूप ते. चला आता आपण गॅसवरती कढई गरम करूया. कढईमध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की आपण त्याच्यात साखर ॲड करणार आहे आणि पाक बनवून घेणार आहे. पाक पण असा घट्ट नाही बनवायचा आपल्याला, की एक तारी पाक बनवायचा आहे, जेणे गुलाबजामुनसारखा. बघू शकता पाकाला उकळी आलेला आहे, अजून तरी काही नाही आहे झालेला. बघू शकता पाक तयार झालेला आहे. एक तार सुटत आहे, I think हा एक तार सुटत आहे. आपण त्याच्यामध्ये बेसन ॲड करणार आहोत. पाकामध्ये बेसन हलवून घेऊया. एकाच डायरेक्शनमध्ये ते बेसन पूर्णपणे फेटायचं आहे, कारण त्याच्यामध्ये डिकुळे होतात बेसनमध्ये, मोठ्या मोठ्या गाठी होतात. त्या गाठी न होऊ नये म्हणून आपण एकाच डायरेक्शनमध्ये ते हलवणार आहे. आणि गरम केलेलं थोडं थोडं करून तूप आपण बेसनमध्ये ॲड करणार आहेत. बघू शकता बेसनमध्ये तूप ॲड केल्याच्या नंतर बेसन वेगळंच दिसायला लागतं. थोडं थोडं करून आपण बेसन ॲड करणार आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपण बेसन हलवायचं आहे की जेणेकरून आपल्याला म्हैसूर पाकामध्ये डिकळ्या होणार नाही आहेत. असं खव्यासारखं भुसभुस भुसभुशीत होत आहे बेसनमध्ये आपण तूप ओतल्याच्या नंतर. बघू शकता तुम्ही पण. जोपर्यंत बेसनमध्ये तूप जोपर्यंत आहे तोपर्यंत दुसरं तूप म्हणजे नाही का दुसरं तूप टाकायचं नाही आहे, की जोपर्यंत बेसन ॲड करून घेत नाही आपलं तूप तोपर्यंत दुसरं तूप टाकू नये. एकाच डायरेक्शनमध्ये ओतायचं आहे आपण तूप, सॉरी बॅटर हलवायचं आहे आपल्याला. असं खव्यासारखं ते तूप ओतल्याच्या नंतर होतं भुसभुशीत थोडंसं बेसन. आणि तूप आणि तेल ओतल्याच्या नंतर ना असं आतून जाळी खूप छान बनते त्याला. बघू शकता तुम्ही, मी सर्व तूप ओतलेलं आहे.
तरी जोपर्यंत बेसन तूप सोडत नाही तोपर्यंत लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला बेसन हलवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, माझं मी हलवून घेतलेलं आहे. माझं तूप, तो बॅटर जे आहे ना, ते बॅटर तूप सोडायला चालू केलेलं आहे त्यांनी. जोपर्यंत बॅटर तूप सोडत नाही तोपर्यंत गॅसवरतीच ते हलवत राहायचं आहे. ज्यावेळेस तूप सोडलेलं आहे त्यावेळेस आपण एका भांड्यामध्ये मी ताटाला तेल तूप लावून घेतलेलं आहे आणि मगच त्याच्यामध्ये बॅटर वतलेलं आहे. आणि बॅटर आपण त्याच उलथन्याच्या साहाय्यानं हे पूर्ण प्लेन करून घेणार आहोत. बघू शकता माझं बॅटर किती छान झालेलं आहे. बॅटर थोडंसं थंड झाले की आपण त्याचेच काप करून घेणार आहोत लगेच, कारण का नंतरनं थोडंसं थंड बॅटर झाल्याच्या नंतरनं ते कट व्हायला वेळ लागतो, म्हणून थोडंसं थंड झालं की आपण कट करून घेणार आहोत म्हैसूर पाक. बघू शकता इतका छान म्हैसूर पाक झालेला आहे माझा आणि कट करताना सुद्धा खूप छान व्यवस्थित कट होत आहे. बघू शकता तुम्ही, काप खूप छान होत आहेत. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करू शकता. बघू शकता लगेच ते नाही का लगेच निघू शकतं, गरम जरी आहे तरी पण निघतं आणि खूप छान जाळी सुटलेली आहे त्याला आतून. आपण मिठाईच्या दुकानातून आणतो तशीच आणि तशीच होते म्हैसूर पाक. माझी रेसिपी खूप छान म्हैसूर पाक झालेला आहे, बघू शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. बघू शकता आतून ब्राऊन कलर आलेला आहे म्हैसूर पाकाला, खूप छान कलर आलेला आहे, खूप छान लागते आणि एकदा तुम्ही करून बघा. धन्यवाद.